नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकच्या चर्चा तर होणार या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमामध्ये आपण रोज दिवसभरातल्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करत असतो, त्याचे वेगवेगळे पैलू जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो आणि नेहमीप्रमाणे माझी सहकारी हर्षदा माझ्यासोबत आहे. आज आपल्याला चर्चा करायची ती म्हणजे भाजपमध्ये नेमकं काय चाललेलं आहे आणि ते म्हणजे पुण्यातल्या भाजपमध्ये नेमकं काय चाललेलं आहे या विषयावर. कारण गेल्या 2-3 दिवसापासून आपण बघतो आहे दीनानाथचं प्रकरण समोर आल्यानंतर भाजपच्या नेत्यांची वेगवेगळी तिथे वक्तव्य येत आहेत, काही लेटर्स समोर येत आहेत आणि दुसरीकडे काही आंदोलनं सुद्धा होत आहेत आणि ही आंदोलन नेमकं कोणाच्या माध्यमातून सुरू आहे असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातो आहे. नेमकं काय घडलेलं आहे आणि याच्यामुळे दोन गट का झालेत, आपण असं का म्हणतो आहे हे आपण समजावून घेऊयात. अगदी थोडक्यात मी पहिल्यांदा एक सिनॅरिओ सांगतो, एक सिक्वेन्स सांगतो, त्यामुळे तुमच्यासुद्धा गोष्टी लक्षात येतील की नेमकं काय घडलेलं आहे. दीनानाथचं प्रकरण आतापर्यंत तुम्हाला सगळ्यांना माहिती झालेलंच असेल, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी घडल्या हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. पण जेव्हा दीनानाथचं प्रकरण झालं त्यानंतर डॉक्टर घैसास, जे त्यांनी खरं तर काल राजीनामा दिलेला आहे, sushrut ghaisas, त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला होता, त्यांच्याविषयी रोष होता आणि म्हणून भाजप महिला मोर्चाच्या ज्या कार्यकर्त्या आहेत त्या ती कोथरूडमधल्या जे घैसास हॉस्पिटल आहे तिथे गेल्या आणि तिथे त्यांनी तोडफोड केली. अर्थात ते जे हॉस्पिटल होतं ते sushrut ghaisas यांच्या वडिलांचं होतं, तिथे जाऊन त्यांनी तोडफोड केली, तिथं आंदोलन केलं, तिथं घोषणाबाजी केली आणि घैसास डॉक्टरांवर कारवाई करावी अशी मागणी केली. हे झालं या भाजपच्या आंदोलनाबाबतचं. त्यानंतर जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या प्रकरणावर वक्तव्य केलं, या सगळ्या प्रकरणावर त्यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली होती दीनानाथच्या, आणि त्यावेळेस त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की भाजपच्याच पदाधिकाऱ्यांनी, भाजपच्याच महिला मोर्चांच्या महिलांनी डॉक्टर घैसास यांचं हॉस्पिटल फोडलेलं आहे जे त्यांच्या वडिलांचं होतं, त्याच्यावर प्रतिक्रिया विचारली तेव्हा थेट फडणवीसांनी म्हटलेलं की हे करणं चूकच आहे, भाजपचे कार्यकर्ते असतील तरी सुद्धा हे चूक आहे. त्यामुळे फडणवीसांनीच एक प्रकारे या सगळ्यावर नाराजी व्यक्त केली. त्यानंतर पुढचा चॅप्टर घडतो तो काल, म्हणजे आपण बघतोय की 6 तारखेला, माफ करा, तर 6 तारखेला काय घडलं, तर 6 तारखेला मेधा कुलकर्णी ज्या भाजपच्या खासदार आहेत, ज्या पुण्यातनं येतात, त्या कोथरूडच्या आमदारसुद्धा राहिलेले आहेत, त्यांनी एक लेटर लिहिलं. ते लिहिलं पुण्याचे भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांना. आता हे जे लेटर आहे ते धीरज घाटेंपर्यंत पोहोचलं नाही, हे लेटर पोहोचलं माध्यमांमध्ये आणि या लेटरमध्ये त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. ती नाराजी होती जे आंदोलन भाजपच्या महिला मोर्चाच्या ज्या पदाधिकारी आहेत त्यांनी केलेलं आहे. त्यांचंच म्हणणं आहे की कोणी सोम्या गोम्या उठून असं आंदोलन करतो आणि हे काही योग्य नाही आहे. अर्थात जर हॉस्पिटलची चूक असेल तर त्याच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे, पण घैसास यांच्या वडिलांच्या हॉस्पिटलची मोडतोड करणं हे काही बरोबर नाही आहे आणि जर शक्य झालं तर ती भरपाईसुद्धा आपण केली पाहिजे असं सुद्धा त्यांनी त्या थेट पत्रामध्ये म्हटलं होतं. आता याच्यावर जे शहराध्यक्ष धीरज घाटे त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यांचं असं म्हणणं होतं की हे पत्र काही मला माझ्यापर्यंत तर आलं नाही, मी माध्यमांमध्येच ते बघितलं आणि दुसरीकडे आंदोलन करणं काही चूक नाही आहे, त्या महिलांच्या भावना होत्या, त्यांनी जर ते हॉस्पिटल फोडलं असेल तर ते उत्स्फूर्त भावना होत्या, त्यात काही चूक नाही आहे आणि अशा पद्धतीचं जर लेटर लिहायचं होतं ते मला अंतर्गत जर मिळालं असतं तर ते अधिक बरं झालं असतं असं धीरज घाटे म्हणाले. हर्षदा, मी तर सिक्वेन्स सांगितलेला आहे, अर्थात काय काय घडले सांगितलेलं आहे, पण दीनानाथच्या प्रकरणानंतर भाजपमध्ये हे दोन गट का पडले तुला असं वाटतं? कारण जी भाजप आपण म्हणतो की एक वाक्यासाठी ओळखली जाते, जी भाजप ही शिस्तीसाठी ओळखली जाते, म्हणजे भाजपची आंदोलनं अशी काही कुणीतरी उठले आणि आंदोलन करतं असं होत नाहीये, त्याला काहीतरी ते विचार ठेवून ते करतं असं असं त्यांचं म्हणणं असतं. एक नियमात चालणारा पक्ष आहे असं ते सातत्याने सांगत असतात. मग या घटनेवरनं, दीनानाथच्या घटनेवरनं असे आपल्याला थेट दोन गट का पडलेले वाटतात? तुझं काय अनालिसिस आहे या सगळ्यावर?
एक महत्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे, ते म्हणजे की मेधा कुलकर्णी यांच्या आणि म्हणजे धीरज घाटे यांच्या दोघांमधलं सुप्त संघर्ष आहे का, तर तसं याआधी आपल्याला कधी पाहायला मिळालं नव्हतं. त्यामुळे हा एक महत्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. हा, पण याच्याबद्दलची चर्चा होत राहिली ते म्हणजे की तिथं स्थानिक भाजपामध्ये अनेक कुरबुरी आहेत आणि या कुरबुरी केव्हापासून सुरू झाल्या आहेत, तर या कुरबुरी सुरू झाल्या आहेत लोकसभेची इलेक्शन तेव्हापासून, त्याच्यानंतर राज्यसभेच्यासाठीच दिल्या गेलेल्या जागा त्याच्यासाठी, त्यानंतर विधानसभेची निवडणूक, तर हे कायम पुढे मग सुरू राहिलेले आहे आणि आता आपल्याला त्याचं पर्यवसान पाहायला मिळतंय.
हो
विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर मेधा कुलकर्णींनी एका गोष्टीचा उल्लेख केलाय, ते म्हणजे की बाहेरून आलेले लोक असतील तर त्यांना सुद्धा आपण समजावलं पाहिजे, त्यांना आपल्या पक्षाच्या पद्धती ज्या आहेत किंवा पक्षाची जी शिस्त आहे त्याच्याबद्दलची माहिती दिली गेली पाहिजे.
हो.
उठलं आणि आंदोलन केलं अशी परिस्थिती नाही, माहिती नसतात अनेक गोष्टी, तर त्या सांगितल्या गेल्या पाहिजेत. या वाक्यातनं कुठेतरी हे लक्षात येतं ते म्हणजे की जे अशा पद्धतीनं भाजपमध्ये आता आलेले नव्यानं कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं हे झालं असावं असं म्हटलं जातंय.
नाही, याचा संदर्भ इंटरेस्टिंग आहे, तो अगदी मी थोडक्यात सांगतो.
हा,
ते म्हणजे ही जी तोडफोडीचा व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि चित्रा वाघ यांनी याचं कौतुक केलं. त्या म्हटल्या, शाब्बास माझ्या रणरागिण्यांनो, ज्या पद्धतीने हे घैसास डॉक्टरनी केलेले आहे त्यांना असंच त्यांना धडा शिकवला पाहिजे. आता चित्रा वाघ ज्या खरं तर आमदार सुद्धा आहेत, त्या थेट त्या सगळ्याचं समर्थन करत होत्या तोडफोडीचं, आणि त्यामुळेच कुठेतरी हा संदेश त्यांना आहे का असं सुद्धा आपण याच्याकडे बघू शकतो.
अगदी अगदी, म्हणजे मी त्या मुद्द्याकडे येतच होते. तर त्यामुळे त्यांनी असं म्हटलं की बाहेरच्या आलेल्या लोकांना शिस्त शिकवली पाहिजे.
हो
आणि विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर नव्यानं अनेक लोक पक्षामध्ये आलेले आहेत किंवा मग ते अनेक वर्षांपासून पक्षात असले तरी सुद्धा पक्षाच्या मुशीत किंवा पक्षाची जी शैली आहे आणि विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर भाजप पक्षावर RSSचा बराच मोठा पगडा आहे आणि जर आपण पाहिलं तर पक्षाच्या जडणघडणीमध्ये RSSचा मोठा वाटा आहे आणि ती शिस्त पक्षात आपल्याला पाहायला मिळते.
हो
जे त्याचा तू उल्लेख केलास ते म्हणजे की एक वाक्यता किंवा मग एकाच पद्धतीनं कुठलंही आंदोलन करणं, आंदोलन करायचं की नाही, कुठली प्रतिक्रिया द्यायची आणि ती कुठल्या शब्दात द्यायची आणि कधी द्यायची, ह्या गोष्टी आहेत. आणि म्हणूनच मेधा कुलकर्णी यांनी केलेलं हे जे विधान आहे ते फक्त चित्रा वाघ यांच्यासाठी लागू आहे का तर नाही, तर इतर जे काही गोष्ट लोक आलेली आहेत पक्षामध्ये त्याच्याबद्दलही मेधा कुलकर्णीने एक सावध इशारा दिलेला आहे. आणि महत्वाचं ते म्हणजे की चित्रा वाघ यांना हा चिमटा आहेच, म्हणजे ज्या पद्धतीचं आंदोलन आहे, ज्या पद्धतीनं उल्लेख केलेला आहे चित्रा वाघांकडनं, त्याच्यावरनं त्यांना हा चिमटा आहे आणि टोला सुद्धा लगावलेला आहे. पण त्याहीपेक्षा अधिक हा टोला कोणाला लागतो तर धीरज घाटेंना, कारण शहराध्यक्ष म्हणून त्यांची जबाबदारी अधिक येते अशा पद्धतीच्या आंदोलनांबद्दलची. मग जर का शहराध्यक्ष सारखं मोठं पद घेतलेलं आहे, महत्वाचं पद घेतलेलं आहे, धीरज घाटेंच्या नाराजीबद्दल तर वेगळं सांगायची गरज नाही, मागच्या निवडणुकांमध्ये आपण या सगळ्याबद्दल सविस्तर बोललेलो आहोत.
हो हो
तर त्यामुळे जर का मोठं पद तुमच्याकडे आहे तर काय घडतं आहे आपल्या म्हणजे कार्यकर्त्यांकडनं, याच्याबद्दलचं लक्ष ठेवणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि त्यांची नाराजी ही उघडपणे अगदी काल परवा पुन्हा एकदा म्हणजे इंटरव्ह्यू मध्ये पाहायला मिळाली. त्यांनी असं सुद्धा म्हटलं ते म्हणजे की पत्र मिळालं नाही असं जे बोललं गेलं तर ते तसं नाहीये. म्हणजे असं होऊ शकतं की कधीतरी गोष्टी कळत नाहीत किंवा माहिती नसतात, पण हा जो मुद्दा आहे की पत्र मिळालं नाही असं त्यांनी म्हटलं, जे मी पत्र त्यांना दिलं होतं तर त्याच्यावर बोलण्यासाठी मी पुन्हा इथं म्हणजे माध्यमांशी बोलते असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की पुण्यामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे, पुण्यामध्ये ज्या पद्धतीचा मतदार आहे त्याच्याकडे पॉइंट आउट करण्याचा प्रयत्न हा मेधा कुलकर्णींचा आहे. तू जे पत्र सांगतोस त्यातलंच एक वाक्य आहे. काल जेव्हा माधवी आणि ओंकार बोलत होते त्यांनी सुद्धा लाईव्हमध्ये या गोष्टी पॉइंट आउट केलेल्या आहेत. पक्षाची प्रतिमा, व्यक्तीची राजकीय प्रतिमा या सर्व गोष्टी बनवण्यासाठी वेळ लागतो, परंतु अशा काही गोष्टींमुळे प्रतिमा डागाळली जाते आणि त्याचा परिणाम सर्वांनाच भोगावा लागतो. शिवाय वडाचं तेल वांग्यावर काढल्यामुळे विनाकारण एखाद्या व्यक्तीचं आणि एखाद्या समूहाचं किंवा विशिष्ट समाजाचंही कायमस्वरूपी नुकसान होऊ शकतं असं म्हणत असताना त्यांनी काही गोष्टी थेट नाही पण अप्रत्यक्षपणे बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. बांधलेल्या मतदारावर कुठेतरी त्यांचा हा रोख आहे. आणि विशिष्ट पद्धतीनं जर आपण सांगायचं गेलं तर याच अनुषंगानं मेधा कुलकर्णी यांना थोडीशी नाराजी आहे, ते म्हणजे की एका विशिष्ट समुदायासाठी, विशिष्ट समाजासाठी या गोष्टी केल्या जात आहेत का, तर आपण दुसऱ्या समाजाला, दुसऱ्या समुदायाला दुखावू शकतो हे सांगण्याचा त्यांनी केलेला हा प्रयत्न आहे. आणि ही गोष्ट सुद्धा तितकीच महत्वाची आहे. आणि जे आपण म्हणतो आहोत त्याप्रमाणे की जरी राजकीय संघर्ष नसले तरी सुद्धा हे वैचारिक संघर्ष जे आहेत भाजपमधले ते आपल्याला पुण्यात पाहायला मिळतात आणि इथून पुढे ते आपल्याला अधिक पाहायला मिळू शकतील आणि वेगवेगळ्या भागात ते पाहायला मिळतात, फक्त ते इतक्या उद्रेकानं वर येत नाहीत.
हो.
मेधा कुलकर्णींचं हे पत्र समोर आलं आणि म्हणून ही गोष्ट समोर आली असं म्हणू शकतो.
पण मला असं वाटतं इंटरेस्टिंग गोष्ट अशी झाली की ज्या पद्धतीने प्रकरण समोर आलं त्यानंतर अनेक आंदोलनं दीनानाथच्या बाहेर झाली. तू बघितलं की चिल्लर फेकण्याचं असेल किंवा इतर अनेक आंदोलन झाली, त्यामुळे कदाचित भाजपला कळालं नाही की ह्याच्यावर काय रिॲक्शन करावी. प्राथमिक ज्या गोष्टी समोर येत होत्या किंवा मीडियामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण तयार झालं होतं सुरुवातीला, त्यामुळे हे जो मृत्यू झालेला आहे आणि या सगळ्या ज्या त्यानंतरचे जे बाईट समोर आले होते, त्या नातेवाईकांचे बाईट समोर आले, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की आम्हाला इतक्या वेळ थांबवलं, आमच्या ट्रीटमेंट केली नाही. आणि दीनानाथसारखं मोठं प्रतिष्ठित हॉस्पिटलमध्ये अशी जर गोष्ट घडत असेल तर नेमकी काय प्रतिक्रिया द्यायची? कारण दीनानाथ आणि तिथल्या स्थानिकांचे हे जवळचे संबंध राहिलेले आहेत. दीनानाथची जी बॉडी आहे त्याच्याबद्दल सुद्धा अनेक राजकीय नेत्यांचे जवळचे संबंध राहिलेले आहेत, खास करून भाजपच्या नेत्यांचे जवळचे संबंध राहिलेले आहेत. त्यामुळे याच्यावर नेमकं काय व्यक्त व्हावं हे फार सावधगिरीने सगळे व्यक्त होत होते. पण इतकी मोठी घटना घडलेली आहे, आंदोलन तर करतायत तर आपली अकाउंटेबिलिटी पण काहीतरी राहते, त्यामुळे काहीतरी आंदोलन करून दाखवावं लागेल. आता ते दीनानाथच्या समोर करायचं तर मग बऱ्याच गोष्टींची अडचण निर्माण होते, म्हणून मग ते घैसासांच्या हॉस्पिटलमध्ये केलं का असं सुद्धा याच्याकडे बघितलं जाऊ शकतं. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आपली कुठली तरी प्रतिक्रिया समोर यावी याच्यासाठी हे आंदोलन केलं होतं का, हा सुद्धा यात महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे एक वाक्य या मेधा कुलकर्णी यांच्या पत्रात पण आहे की ते म्हणजे राजकीय व्यक्तींनी त्या कायम कृतीला विचारांची जोड देऊन कार्य करणं आवश्यक आहे आणि सवंग प्रसिद्धीच्या मागे लागून पुढे जाण्याचे किंवा इतरही अनेक सोपे मार्ग निवडण्याचा मोह कार्यकर्त्यांनी टाळला पाहिजे, असं सुद्धा त्यांनी यांच्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे.
चित्रा वाघ आणि भाजपच्या मधले जे महत्व म्हणजे मोठे नेते आहेत किंवा मग भाजपच्या मुशीत घडलेले जे नेते आहेत त्यांचं आणि चित्रा वाघांचं फार पटत नाही.
हो
भलेही त्यांना पक्षामध्ये सहभागी करून घेतलं असलं, एक प्रकारे चांगलं वागणूक देण्याचा प्रयत्न केला जात असला तरी सुद्धा ही जी वैचारिक म्हणजे आपण म्हणूयात की वैचारिक दरी आहे ती राहते असं सांगण्याचा प्रयत्न अनेकदा भाजपचे नेते करत असतात.
हो
आणि मला वाटतं मेधा कुलकर्णी यांचा सुद्धा हाच प्रयत्न आहे आणि त्यांचा रोख चित्रा वाघ यांच्या माध्यमातून धीरज घाटे यांच्यावर सुद्धा आणि त्याच्यातनंच भाजपमध्ये असलेला जो काही आपण म्हणूयात की दोन गट आहेत ते स्पष्ट आपल्याला या आंदोलनाच्या दरम्यान इथं पुण्यात पाहायला मिळाले.
निश्चित. त्यामुळे आता या आंदोलनाला सगळ्यांचं समर्थन होतं का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. महिला मोर्चांनीच आंदोलन का केलं हा सुद्धा या सगळ्यामधला प्रश्न आहे. आणि पुण्यातनं अनेक
धीरज घाटेंना याच्याबद्दलची माहिती नव्हती का हे सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे.
हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि पुण्यामधले अनेक जे महत्त्वाचे नेते आहेत म्हणजे मुरलीधर मोहोळ हे महापौर राहिलेले आहेत, ते आता राज्यमंत्री आहेत, केंद्रामधले मंत्री आहेत, त्यामुळे एक मोठा मंत्री सुद्धा या सगळ्या आंदोलनाकडे कसं बघतं हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर इतर चंद्रकांत पाटील हे मंत्री आहेत, तिथले कोथरूडमधले आमदार जिथल्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये हे हॉस्पिटल येतात, त्यांनी सुद्धा काही जाहीर प्रतिक्रिया मी तरी आता पाहिलेली नाही, तू पाहिली असेल तर मला सांग जर असेल काही असेल त्यांची प्रतिक्रिया. आपण तर काही बघितलेली नाही चंद्रकांत पाटलांची या सगळ्या प्रकरणावर प्रतिक्रिया. अजित पवार खरं तर इंटरेस्टिंगली अजित पवार पण फार काही या प्रकरणावर बोललेले नाही आहेत. अजित पवारांना आपण एक मिनिट आपण भाजपबद्दल बोलतो त्यामुळे बाजूला ठेवत, पण आपण बघतो की भाजपमधले जे तिथले महत्त्वाचे नेते आहेत ते सुद्धा या सगळ्या प्रकरणावर अगदी सावध प्रतिक्रिया देत आहेत किंवा अगदी संयत राहून यामध्ये प्रतिक्रिया द्यायचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे हे आंदोलन झाल्यामुळे आणि त्याच्यानंतर लेटर आलं समोर, धीरज घाटेंची नाराजी समोर आली आणि इतर ज्या सगळ्या गोष्टी समोर आल्या, त्याच्यामुळे निश्चित चर्चा होतीये की पुणे भाजपमध्ये दीनानाथचं प्रकरण घेऊन एक वाक्यता नाही आहे का, आपण खरंच कोणाची बाजू घ्यायची याच्यामध्ये एकमत नाही आहे का, हे या निमित्तानं चर्चेला जाऊ लागलं आहे. आणि अर्थात आमचा एक प्रयत्न होता की तुमच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी ठेवाव्यात, ज्या घडल्यात तशा ठेवाव्यात आणि ज्या पद्धतीची वक्तव्य झाली ती तुमच्यासमोर ठेवावी. अर्थात तुम्ही आता या सगळ्यावर तुमचा जी कमेंट आहे ती व्यक्त करायची आहे. तुम्हाला काय वाटतं की या प्रकरणामध्ये, दीनानाथच्या प्रकरणामध्ये भाजपने जी घेतलेली भूमिका आहे, मेधा कुलकर्णी यांनी घेतलेली भूमिका आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, आंदोलन करायला हवं होतं की नाही होतं, त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे आणि मेधा कुलकर्णी यांनी जे सल्ले दिलेले आहेत कार्यकर्त्यांना आणि धीरज घाटेंना त्यांच्याबद्दल तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. कुठल्या मुद्द्यावर आपण चर्चा केली पाहिजे, कुठले मुद्दे आपण समोर आणले पाहिजे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये लिहून सांगायला विसरू नका. आणि अर्थातच शेवटी मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. आज इथेच थांबतो, धन्यवाद.